नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तळीला आम्ही आलेलो आणि एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी आम्ही मिसळपाव खातोय. मिसळपाव ऑर्डर केलंय, थोड्याच वेळामध्ये येईल. वा वा वा, मिसळपाव आले, चविष्ट दिसते. दोघांनी रट्टवायला चालू केलंय, मी पण रट्टवतो आता. टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे. होय प्रशील, कशी मिसळपाव आहे?
लय भारी आहे.
लय भारी आहे.
झणझणीत.
मिसळपाव खूपच भारी आहे. गावी आलो ना, जेवणाला एक वेगळीच चव असते. एक नंबर मिसळपाव लागतो. मंडळी, मी तुम्हाला रिकमेंड करतो, हे चंडिकाई स्नॅक्स कॉर्नर आहे. या ठिकाणी तुम्ही नक्कीच येऊन मिसळ ट्राय करा, खूपच टेस्टी होती. प्रशील, कशी होती?
टेस्टी एकदम.
एकदम टेस्टी होती ना?
झणझणीत.
मजा आली, झणझणीत होती. इथे हे भाऊ तुम्हाला बघायला भेटते, हे भाऊ आणि या वहिनी. या ठिकाणी तुम्ही येऊन नक्कीच ट्राय करा मिसळ पाव. हा सरळ रस्ता जातो गुहागरला आणि इकडून जातो चिपळूणला. आपण तळीला आहोत. तळी आणि मुंबईमध्ये काही डिफरन्सच नाही वाटत. बघा कशा एकदम सुस्थितीत बांधलेल्या दोन दोन मजल्याच्या बिल्डिंगा. तळीवरनं गुहागर दहा किलोमीटर होतं, आम्ही गेलो नाही, आम्ही रिटर्न चाललोय चिवेली फाट्याला आणि तिकडनं मग घरी जाऊ. वातावरण दमट आहे, पाऊस हलका हलका मगाशी पडत होता. गुरं रस्त्यावरतीच बसलेत मधोमध. तुम्ही जर या रस्त्यावरती येत असाल तर सांभाळून गाडी चालवा. मोरं आपल्याला वाटेमध्ये बसलेले दिसतील कुठे ना कुठेतरी. चिवेली फाट्यावरून पण आतमध्ये जातो ना, संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी बसलेली असतात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ लालपरी. गावाला आल्यावरती ना ऑटोवाल्यांना आणि टमटमवाल्यांना जास्त डिमांड असते. कायच्या काय त्यांची भाडी पण असतात. आमच्याकडे बाईक आहे ते बरं आहे, झटकेपट कुठे पण जाऊन लगेच येऊ शकतो घरी. आलं मार्ग तामाने.
मार्गदमाने आता गेलं, लोकांची वर्दळ कमी होती. सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस खूपच गर्दी असते या ठिकाणी. पंचक्रोशीतील सर्व लोक आठवडा बाजार किंवा महिन्याचा बाजार करण्यासाठी या ठिकाणी येतात. ए टू झेड गोष्ट या ठिकाणी मिळते. आला आमचा फेमस चिवेली फाटा. तळीवरनं डायरेक्टली आम्ही आता चिवेली फाट्याला आलो आणि इथे आम्हाला मधल्या वाडीतील आमचे समीर कदम भाऊ भेटलेले आहेत. काय बोलतोस, कसं आहे?
बस मजेत. कधी आला?
मजेत ना? सोमवारी आलो आम्ही.
किती दिवस आहे आता?
दोन तारखेपर्यंत.
मी पण दोन तारखेपर्यंत.
दोन तारखेपर्यंत.
बाकी काय मजेत ना?
गाडीच घेऊन आलाय की?
गाडीच घेऊन आले बघ. <laughs>
<laughs> नवीन घेतली काय टीव्हीएस रायडर?
चल येऊ. अरे नाही, ते सिद्धूचे.
सिद्धूची आहे. अच्छा. बाकी याचे कॉन्टेंट पण मस्त असतात हा.
यस
शॉर्ट व्हिडिओ बनवतो, मस्त असतात. <laughs> भाऊ निघाले आता तळीला.
यस, चल बाय बाय.
चला जा, सुखाकार प्रवास करा.
बाय.
<laughs> Bye bye. या बाजूला पहिलं मोकळं कातळ होता, त्या कातळावरती आता लोकांनी घरं बांधली.
आम्ही छोटे छोटे बाहेर अटॅच करू जरा, त्यात काय.
कशी दिसत काय माहिती.
त्याच्यावर बांधून चांगले दिसेल उलट.
आपल्या घरचा बाप्पा. लाइटिंग घेऊन आलात काय
बरोबर दिसत.
काका? लाइटिंग घेऊन आलात फोकस वाले.
दिवसाचा प्रहर पटकन निघून गेला. आता वाजले संध्याकाळचे साडेसात. कोकणातील प्रत्येक गावांमध्ये, वाड्यांमध्ये आरतीची लगबग चालू असेल. आपल्या घरी पण थोड्याच वेळामध्ये आरती होईल. भाऊ गेलाय चिपळूणला, ड्रायव्हर येणार होता पण काही कारणास्तव नाही येणार आहे, त्यामुळे तो चिपळूणला गेलाय, थोड्याच वेळात येईल. मग आपण आरती चालू करूयात. आणि सर्व फॅमिली एकत्र आहे, त्यामुळे दिवस पटकन निघून जातो. हसी मजाक धमाल तर खूपच होते आणि काम असेल तर धावपळ पण करावी लागते. काका दुपारी फोकस घेऊन आलेले, तो सेट केलाय त्या ठिकाणी आणि गणपती बाप्पांवरती मस्त अशी लाईट पडते. चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझणते नुपुरे चरणी गागरिया, जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. कापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया मा पुण्यराशी नमस्कार माझा ज्ञानेश्वराशी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मँगो आरती बोलतोस? आरती बोलतोस काय? आरती संपन्न झाली आणि बसलो होतो तितक्यातच मँगो आला बघा. मँगो झोपला होता आतमध्ये आणि आरती संपन्न झाली तसा आला बाहेर. किटकिट त्याला आवडत नाही वाटतं. टाळ वगैरे जोरामध्ये वाजवतो ना तर पळून जातो हा. आता आलाय बसलाय दरवाजाच्या बाजूला जाऊन बसतो दररोज आणि तिथून निहाळतो सर्व बाहेरचं वातावरण बघत असतो. कोंबडी येतात, मांजरी येतात, कुत्री येतात ना, तो दरवाजाच्या इथे बसून बघत असतो सर्व. आणि आता पण जात होता बाहेर, पण काय जायला दिलं नाही त्याला. या इथे बसलाय आणि मी जातो आता जेवायला. जेवायला वाढतात आतमध्ये, मी जाऊन पोट पूजा करतो पुन्हा.
तुम्ही केळीचं पान घेताय की काय काय?
आज अशी डिश आहे आपली. ऋषीपूजन होतं त्यामुळे तेरी केली होती. हा बघा गेला बाहेर. चल ये आतमध्ये. रात्रीची कशी बाहेर कुत्री बित्री फिरत असतात, चावा बिवा घ्यायची याला. चल आतमध्ये बस, बस इथे. हा खुर्ची मात्र त्याला आवडले, याच खुर्चीवरती येऊन बसतो. झोप काढतो एक, मी जेवतो तोपर्यंत. झोप काढशील ना एक? एक झोप काढशील ना? झोप, जेवतो मी.
गणपती बाप्पा मोरया. या मंडळी, तुम्ही पण जेवायला. तेरीमध्ये जर पावटे टाकले ना तरच उत्तम लागते तेरी. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आज पाऊस पडत नाहीये, मोकळं वातावरण आहे आणि वाजलेत खूप, त्यामुळे या व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला खूप सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.